हाय टीम, ही जी समोर तुम्हाला दिसत आहे ही आपली E R P I D आहे. याला आपण पी सी एम असं म्हणतो. याच्यामध्ये डाव्या हाताला हे सगळे तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत. टोटल आठ ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त पाचच ऑप्शनवर काम करायचं आहे. ते पाच ऑप्शन कोणते आणि त्यावर कसं काम करायचं? पाच ऑप्शनपैकी पहिलं आहे रिसिव्ह बॅग, त्यानंतर cash collection, assign, track job sheet आणि क्रिएट आउटबाउंड. या पाचच गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे. सगळ्यात पहिले जे येतं ते येतं रिसिव्ह बॅग. रिसिव्ह बॅगमध्ये काय करायचं आहे तुम्हाला? रिसिव्ह बॅगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑफिसमधनं जी तुम्हाला शिपमेंट दिले जातात त्याची एक बॅग I D असते. ती बॅग I D आपल्याला रिसिव्ह बॅगमध्ये स्कॅनवर क्लिक करून तिथं पेस्ट करायची असते. पेस्ट केल्यानंतर, एंटर केल्यानंतर तुम्हाला असा व्ह्यू बॅग एक ऑप्शन येईल. व्ह्यू बॅगवर ओपन केल्यानंतर आपल्याला कळतं की त्या बॅगमध्ये किती शिपमेंट आहेत आणि किती शिपमेंटची ती बॅग आहे. वरती स्कॅन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल जर तुम्ही वापरत असाल तर मोबाईलमध्ये कॅमेरा ओपन होतो आणि इथं जर कॉपी पेस्ट केलं तर इथं तुमचे ट्रॅकिंग I D ते रिसीव्ह होतं. तर मोबाईलच्या कॅमेऱ्याने रिसीव्ह केले तर तुमचे हे शिपमेंट इथं खाली जसं दिसतात ते तसे रिसीव्ह होतील.
माघारी यायचे परत. मग हा, चला.
आणि रिसीव्ह झाल्यानंतर दोन नंबरचं ऑप्शन म्हणजे दुसरी स्टेप दुसरी स्टेप आहे असाइन.
ए आलो.
असाईनमध्ये दोन ऑप्शन आहेत, फॉरवर्ड आणि रिव्हर्स. रिव्हर्स म्हणजे जे कस्टमरकडनं आणायचे, फॉरवर्ड म्हणजे जे डिलिव्हर करायचे. तर फॉरवर्डवर आपण क्लिक करणार. फॉरवर्डवर क्लिक केल्यानंतर जे शिपमेंट तुम्ही मगाशी रिसीव्ह केले ते सगळे शिपमेंट तुम्हाला इथं दिसतील. आणि या सगळ्या शिपमेंटची क्रिएट न्यू रन शीटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्याकडे जर मुलं कामाला असतील तर त्या मुलांची नावं इथं दिसतील. जर तुम्ही एकटे करणार असाल तर तुमचं एकट्याचं नाव इथं तुम्हाला ते दिसतील. नाव सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला स्टार्ट स्कॅनिंगवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट स्कॅनिंगवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा परत चालू होईल आणि जे शिपमेंट त्या मुलाला द्यायचे ते शिपमेंट तुम्हाला इथं स्कॅन करायचे आणि सेव्ह आणि कन्फर्म ऑप्शनवर क्लिक करायचे. मग सेव्ह अँड कन्फर्म केल्यानंतर ती रनशीट त्या मुलाच्या ॲपमध्ये जाईल. असंच तुमच्याकडे जे मुलं आहेत ते प्रत्येकाचं नाववर क्लिक करायचं आणि त्याला जो एरिया दिला आहे ते शिपमेंट स्कॅन केल्यानंतर सेव्ह आणि कन्फर्म करायचं, जेणेकरून ते शिपमेंट त्या मुलाच्या ॲपमध्ये जातील. ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. त्यानंतर दुसरी जी प्रोसेस आहे track job sheet. Track job sheet ही जी आहे हे तुम्हाला काम संध्याकाळी करायचं आहे. ॲपमध्ये रनशीट गेल्यानंतर मुलांची जे काय डिलिव्हरी वगैरे होतील ते सगळं तुम्हाला इथं ट्रॅक जॉब शीटमध्ये ॲक्टिव्हमध्ये क्लिक केल्यानंतर इथं दिसतील तुम्हाला. मुलांनी किती डिलिव्हर केल्या, काय केल्या, तुम्ही किती डिलिव्हर केल्या ते सगळं तुम्हाला इथं दिसेल. आणि मुलगा जेव्हा ॲपमधनं रनशीट क्लोज करेल तेव्हा तुम्हाला त्याचे किती शिपमेंट राहिलेत ते इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते शिपमेंट राहिलेले शिपमेंट इथं स्कॅन करून क्लोज करायचं आहे. हे डेली करायचं आहे. रिसिव्ह शिपमेंट, असाइन आणि ट्रॅक जॉब शीट हे तुम्हाला डेली करायचं आहे. त्यानंतर ते केल्यानंतर इथं कॅश कलेक्शनवर क्लिक करायचं. कॅश कलेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची जी काय दिवसभराची कॅश आहे ती इथं दिसेल, ती कलेक्ट करायचं. आणि कलेक्ट केल्यानंतर सेम दुसऱ्या दिवशी क्रिएट आउटबाउंड हे जे ऑप्शन आहे हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला आल्यानंतर यूज करायचं आहे. जी तुमची कालची कॅश असेल ती इथं क्रिएट आउटबाउंडमध्ये क्लिक करून ट्रान्सफर कॅशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती कॅश इथं दिसेल, ती ट्रान्सफर करायची आहे. आणि जर तुमचे काही कॅन्सल झालेले शिपमेंट वगैरे असेल तर ते इथं क्रिएट आउटबाउंड हे जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते इथं कॅन्सल झालेले शिपमेंट दिसेल. हे जे आर टी ओ वगैरे लिहिलेले आहे ना ते कॅन्सल झालेले आहे, त्याच्यावर क्लिक करायचं सेल्फ ड्रॉप आणि ते पण स्कॅन मारून ऑफिसला क्रिएट करायचे, जेणेकरून ते ऑफिसला आपण जमा करू शकतो. याच्या व्यतिरिक्त.